गेला तर आपल्या सेफ्टीसाठी होती. ही आपल्या घरामध्ये आपल्याला उपयोगी पडणारी अशी किट आज या ठिकाणी दिली जाणार आहे. मी खरोखर शिरीष बोराळकर आणि हाफिज शेखचे खूप खूप आभार मानतो, कारण की यांनी हा पुढाकार घेतला. एवढं मोठं रजिस्ट्रेशन करणं हे सोपं नाहीये. आम्ही पण ट्रकच्या वेळेस केलं होतं, त्यावेळेस जवळजवळ अठराशे लोकांचं केलं होतं, टप्प्यात टप्प्यात टप्प्यात. आजही या याच्यामध्ये पण आम्ही बरेच वार्डात केलेले आहेत, तीस तीस चाळीस चाळीस सहज झालेले आहेत. आमचे पण आठशे रजिस्ट्रेशन झालेले आहेत, ते पण आम्ही लवकर वाटप करणार आहोत. पण आज मी खरोखर ऑफिसचं कौतुक करतो की रोज पाठपुरावा करून बोराळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर कराड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जालिंदर भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण एवढी मोठ्या संख्येने आज आपल्या संघ उपस्थित. अब की बार, अब की बार, अब की बार चार सौ पार. जरा जोरात घोषणा द्या. अब की बार, अब की बार, बोलो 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 भारत माता की.
ए रखो. ये बच्चा किसका है? अभी अभी भांडे चोर रहा वो. वो लेके चल जाएगा ना वो. अभी भांडे चोर रहा. लाके भेजा क्या उसको? हाँ, वो भांडे
मी जे बोलतोय ते नीट लक्षात घेऊन ऐकून घ्या. हे पहा, इथं आपलं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस पुरा करण्यात आपलं केवायसी थंब अंगठे वगैरे झालेले. आता त्या कार्यक्रमामध्ये केवायसी मध्ये आपण तीन संघटना बोलवल्या आहेत. ते फोटो काढून घेऊन या गाड्यापाशी, या गाड्या सोडून दुसऱ्या गाडीकडे जाऊ नये. कैलास शंकर एक हात मदतीचा कामगार संघटना, मंगला गांधीकर आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी ज्यांना त्यांना फोटोकॉपी दिली आहे. कार्यक्रम संपल्यावर या दोन गाड्यापाशी नंबर लावायचा आहे. त्यांचं मंडप आणि त्यांच्या या दोन गाड्या.
फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली Maharashtra मध्ये अनेक कल्याणकारी योजनाचा लाभ आपण सर्वजण घेत आहोत. मला हे सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की सरकार आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कुठलाही जात, धर्म, पंथ, भाषा याचा कुठलाही आपला भेदभाव न करता सगळ्यांना, जो घटक वंचित आहे अशा सगळ्या लोकांना मदत करण्याचं, पण सरकारमध्ये आल्यानंतर सगळे लोक हे आपले नागरिक आहेत, आपले देशाचे सगळे स्वयंसेवक आहेत, अशा माध्यमातून सगळ्यांना मदत करण्याचं धोरण हे मोदी सरकारचं आहे. मी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढीच विनंती करेन, येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक योजना दोन हजार चोवीस नंतर मोदी पंतप्रधान होणार आहेतच, ते झाल्यानंतर अशा अनेक योजना आपल्याला अजून मिळणार आहे. म्हणून मी आपल्या
Maharashtra तल्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तूंचा मोफत वाटप अशा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नेते, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शिरीषजी बोराळकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले अनिलजी मकरिये, शिवाजीराव धाडगे, जालिंदरजी शेंडगे, लक्ष्मणजी थेटे, सुहास सुहास दासोते, नितीन खरात, विवेक.
साहेब साहेब इथं आलेले, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. डॉक्टर भागवती कराड आणि नामदार अतुलजी सावे यांच्या माध्यमातून प्रयत्न होतच असतो की प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या अडीअडचणीला आपण सहभागी झालं पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम एकत्रित ठेवला. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या हस्ते आपल्याला ह्या भांडी वाटप होणारच आहे. मी तुम्हाला योजना सांगत होतो, त्या योजनेमध्ये आपण नोंदणी केली, फक्त मला भांडी मिळणार आहे हे डोक्यातून काढून टाका. आपण आज तुम्हाला भांडी मिळतील, पण त्या योजनेचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. मला जे कार्ड मिळालं ते कार्ड आपण ते कार्ड वापर करा. डिलिव्हरीसाठी पण पैसे ही सरकार देते. पहिल्या डिलिव्हरीला सहा हजार रुपये, दुसऱ्या डिलिव्हरीला पंधरा हजार रुपये. हे झालं डिलिव्हरी नंतर. नंतर मुलांच्या शिक्षणासाठी पण मुलांच्या पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षणासाठी पैसे मिळतात, पाचवी ते दहावी पर्यंत मिळतात, दहावी अकरावी बारावीसाठी पण पैसे मिळतात आणि बारावी नंतर आपल्या मुलांना इंजिनियर डॉक्टर बनवायचं असेल त्याच्यासाठी पण पैसे सरकार.
रुपाली सोमनाथ सोमनाथ धटिंग. हा, रुपाली सोमनाथ धटिंग ही कामगाराची.
घर नाही त्यांना घर देणे. आता स्वतःचं घर नाही असे कोण हात वर करा. बरीच लोक आहेत. तुमची नोंदणी महानगरपालिकेमध्ये झाली पाहिजे. महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला अडीच लाखापर्यंत घर मिळेल. आणि जर तुम्ही एखादा चांगला फ्लॅट घेतला तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडीच लाख रुपये मिळतील. बाकीचे तुम्हाला फेडावे लागतील. तुमच्या घरामध्ये गॅस असावा म्हणून मोदी साहेबांनी उज्ज्वला स्कीम काढली.
आपण जर रुटीन मध्ये गॅस घ्यायला गेलो, गॅस कनेक्शन, तर पाच हजार रुपये लागतात. पण जर उज्ज्वला स्कीम मधून आपण कनेक्शन घेतलं, शंभर रुपयामध्ये गॅस सिलेंडर शेगडी सहित मिळतो. कुणा कुणाकडे गॅस नाही, हात वर करा. तुमच्याकडे ज्यांच्या ज्यांच्याकडे गॅस नाही त्यांनी तेरा तारखेला मी असाच मेळावा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर ठेवला. तेरा तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी, तेरा तारीख लक्षात, तिथं येऊन नोंदणी करा. शंभर रुपयामध्ये अशा बऱ्याच स्कीम आहेत. एकंदरीत मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गोर गरीब लोकांना मदत करण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य शासन करतं. म्हणून हा मेळावा हा कामगार मेळावा, कामगार लोक त्यांना प्रोटेक्शनच्या पेट्या पण मिळतात आणि घरगुती सामान पण मिळतं, प्रत्येकाला मिळणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की येणारा काळ आता लवकरच निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये पंचवीस कोटी गरीब लोक त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. तुम्हाला तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल, तुमच्या घरामध्ये दोन पैसे उत्पन्न यावं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा काम करण्याची गरज आहे. आणि त्यासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि बँका असतील, या सगळ्या तुम्हाला मदत करतील, दोन पैसे तुम्हाला सुद्धा नियमानुसार मिळतील. म्हणून हा मेळावा, हा विषय तुम्ही समजून घ्यायचा. तुम्हाला समजला नसेल तुमच्या शेजाऱ्याला विचारा, शेजाऱ्याला समजला नसेल तुमच्या नातेवाईकाला विचारा. पण असा एकही या संभाजीनगर शहरामध्ये नाही की ज्याला मोदी सरकार आणि Maharashtra सरकार मदत करत. म्हणून हा मेळावा आज हे सर्व करण्यासाठी आमचे शहराध्यक्ष माननीय श्रीजी बोराळकर असतील, त्यांची टीम हाफिज शेख असतील, साहेबराव निकम असतील, सर्वांनी अत्यंत चांगलं काम केलं, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि परत एकदा मी घोषणा देणार आहे, त्याच्यावर तुम्ही घोषणा द्यायची. मी म्हणेन फिर एक बार आपण म्हणायचं मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. आणि दुसऱ्यांदा मी म्हणणार अब की बार चारसो पार. चला, फिर एक बार फिर एक बार.
मोदी सरकार, मोदी सरकार,
आवाज येत नाही तुमचा, मी पहिल्यासारखा आवाज द्या. फिर एक बार, फिर एक बार.
मोदी सरकार, मोदी सरकार,
आता मी म्हणेन अब की बार चारसो, अब की बार, अब की बार.
चारसो पार, चारसो पार.
चला, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब.
भारत माता की. आपण सगळे कामगार म्हणून इथे जमलोय आणि कामगाराचा आवाज आपल्याला दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे. म्हणून जरा जोरात दोन्ही हात वर करून मुठ्या बंद करा, मुठ्या बंद करा आणि जोरात म्हणायचं, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज संभाजीनगर या शहरातील कामगारांच्या कल्याणासाठी
बडे कार्यक्रम आता तुम्ही छोटे.
बांधकाम मजूर कामगार संमेलन तथा सुरक्षा संच व घरगुती भांड्याचे वाटप या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे गृह निर्माण मंत्री तथा ओबीसी मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष श्रीजी बोराळकर, सरचिटणीस जालिंदरजी शेंडगे, अनिलजी मकरिये, सरचिटणीस शिवाजी दांडगे, सरचिटणीस लक्ष्मीकांत थेटे, Maharashtra राज्य भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते सुहासजी दासरथे, कामगार मोर्चाचे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष हफीज शेख, सचिव साहेबराव निकम, मंडळाचे अध्यक्ष नितीन खरात, दुसऱ्या मंडळाचे अध्यक्ष विवेक राठोड, उद्योग आघाडीचे Maharashtra चे उपाध्यक्ष हेमंत खेडकर, संजय पाटील, राजेश मिरकर, श्रीनिवास कुलकर्णी, योगेश कनके, संदीप साळवे, आदरणीय व्यासपीठ, पत्रकार बंधू आणि जमलेल्या माझ्या भगिनी आणि बंधू, पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा पासून म्हणजे प्रधानमंत्री यांनी पहिल्या टर्म मध्ये शपथ घेतल्यापासून सातत्यानं दहा वर्ष या देशाची प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या माध्यमातून सेवा झालेली आहे. दहा वर्षातला प्रत्येक क्षण ना क्षण या भारतवासियाचं कल्याण कसं होईल, भारताची प्रगती कशी होईल आणि गरीबातल्या गरीब माणसाला मदत कशी मिळेल असा प्रधानमंत्री नेहमी विचार करतात. आणि म्हणून गरीबाच्या कल्याणासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, सातत्याने काम करत आहे. आजची ही योजना ही योजना आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते तथा Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये सर्व कामगारांना जे इथं उपस्थित आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालंय त्यांना घरगुती भांड्याचे वाटप करण्यात येणार आहे. आता ही एक स्कीम नाहीये, बऱ्याच स्कीम आहेत आणि मोदी साहेबांचं लक्ष आहे तुमच्याकडे की माझ्या देशातला गोरगरीब माणूस त्याला सर्व सोयी कशा मिळतील. उदाहरणामध्ये ज्यांना घर नाही त्यांना घर देणे. आता स्वतःच घर नाही असे कोण हात वर करा, बरीच लोक आहेत. तुमची नोंदणी महानगरपालिकेमध्ये झाली, महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला अडीच लाखापर्यंत घर मिळेल. आणि जर तुम्ही एखादा चांगला फ्लॅट घेतला तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडीच लाख रुपये मिळतील. बाकीचे तुम्हाला ठरवायचं. तुमच्या घरामध्ये गॅस असावा म्हणून मोदी साहेबांनी उज्ज्वला स्कीम काढली. आपण जर रुटीन मध्ये गॅस घ्यायला गेलो, गॅस कनेक्शन, तर पाच हजार रुपये लागतात. पण जर उज्ज्वला स्कीम मधून आपण कनेक्शन घेतलं, शंभर रुपयामध्ये गॅस सिलेंडर शेगडी सहित मिळतो. कुणा कुणाकडे गॅस नाही हात वर करा. तुमच्याकडे ज्यांच्या ज्यांच्याकडे गॅस नाही त्यांनी तेरा तारखेला मी असाच मेळावा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर ठेवला. तेरा तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी तेरा तारीख अशा तिथं येऊन नोंदणी करा. शंभर रुपयामध्ये गॅस सिलेंडर मिळतं, शंभर रुपयामध्ये कनेक्शन मिळतं. आणि नंतर गॅस कनेक्शन, गॅस सिलेंडर सुद्धा तुम्हाला जर त्याचा हजार रुपये भाव असेल तर तीनशे रुपये तुमच्या अकाउंटला येतात. म्हणजे तीनशे रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला मिळतात. हे मोदी साहेबांनी स्कीम काढली. त्याचबरोबर जर तुमच्या अकाउंटला पैसे पाठवायचे असतील तर तुमच्या बँकेमध्ये अकाउंट पाहिजे. प्रधानमंत्री जन अकाउंट काढायचं.
पण मोदी साहेबांनी जनधन योजना काढली आणि त्या निमित्तानं गोरगरिबाचा बँकेत अकाउंट काढला, कुठलाही पैसा न भरता. असे चोपन्न कोटी अकाउंट बँकेमध्ये आहे. आता मी तुम्हाला विचारतोय, तुमचा ज्यांचा बँकेमध्ये अकाउंट नाही, ज्यांचा अकाउंट नाही त्यांनी हात वर करा. तुमचा अकाउंट नाही का? जर तुमचा अकाउंट असेल तर तुम्ही सात आठ जण महिला आहे, तुम्ही बँकेत जा आणि तुमचा फॉर्म भरून द्या, एकही पैसा लागणार नाही, तुमचा अकाउंट उघडेल. पण जर तुम्ही तेरा तारखेला मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर आलात, असाच मेळावा आहे, त्याच्या बाजूला स्टॉल असतील आणि नवीन बँक अकाउंट ओपन करायला त्या ठिकाणी तुम्हाला तिथं मदत मिळेल. म्हणून ज्यांचा ज्यांचा बँकेमध्ये अकाउंट आहे, मी दोघींना सांगतो, दोन्ही बाजूला तरी हात वर करा, अकाउंट आहे असे हात वर करा सर्वांचे. तुमचा आहे का अकाउंट? कर ना हात वर. हा, म्हणजे जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के लोकांचा अकाउंट आहे, दोन चार राहिले असतील त्यांचा सुद्धा आपण अकाउंट ओपन करू. आता राशन कार्डचा विषय येतो. आपणाला आपल्या घरी खायला अन्नधान्य लागतं. अन्नधान्य गोरगरिबांना मोफत मिळावं, जे पैसे देऊ शकतील त्यांना तीन रुपये किलो गहू आणि दोन रुपये किलो तांदूळ मिळावा, म्हणून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना त्या माध्यमातून ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे आणि ज्यांच्याकडे त्या राशन कार्डवरती नोंद आहे त्या सगळ्यांना मोफत अन्नधान्य दिले जातं. पण तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे. हे कुणी केलं? सगळ्यांनी कुणी केलं? नाव सांगा, नाव सांगा. मोदी साहेब नाव द्या ना मग तुम्हाला एवढे मोदी साहेबांनी केलं म्हणजे तुम्हाला अन्नधान्य सुद्धा पुढचे पाच वर्ष मोफत मिळणार आहे. हे मोदी साहेबांनी केलं. पण तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे, त्याची नोंद करावी लागते, तिथं कोणी येऊन घेऊन जाईल. म्हणून ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांचं राशन कार्ड काढून देण्याचं काम आम्ही परवा तेरा तारखेला करतो. आता ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांनी हात वर करा. बऱ्याच लोकांकडे राशन कार्ड नाही. तर परवाच्या दिवशी तुम्ही तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता मराठवाडा सांस्कृतिक केंद्रावरती या, तिथं तुम्हाला आम्ही राशन कार्ड त्याचबरोबर प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, या माध्यमातून जे हातगाडीवाले आहेत, ज्यांचे घरचे मालक हातगाडीचं काम करतात, त्यांची नोंद अगर झाली महापालिकेमध्ये, नोंदीचं सर्टिफिकेट मिळालं तर त्याला दहा हजार रुपये मिळतात. ते दहा हजार परत केले त्याला वीस हजार मिळतात, वीस हजार परत केले त्याला पन्नास हजार मिळतात. एकंदरीत अत्यंत चांगली योजना आहे. म्हणून स्ट्रीट वेंडर म्हणजे हातगाडीवाले, म्हणजे भाजीपाला विक्रेते, फळं विक्रेते, माझे चर्मकार बंधू रस्त्यावर बसणारे, पेपर जो सकाळी पेपर विकणारा मुलगा जो असतो ना, जो घराघरात पेपर टाकतो तो, अशा बऱ्याच लोकांना आपण दहा हजार रुपये देतो. दहा हजार रुपये बँकेला परत केले की वीस हजार, वीस हजार परत केले की पन्नास हजार, अशी ही स्कीम. म्हणून त्यांची सुद्धा माहिती व्हावी म्हणून तेरा तारखेला आपण मेळावा ठेवला. तर स्वनिधी योजना करता असं ज्यांनी हात पैसे घेतले त्यांनी हात वर करा. तुम्ही घेतले का पैसे? घेतले असतील तर ते दहा हजार तुम्हाला महिन्याला पाच सहाशे येईल तेवढं परत करा. तुम्हाला अन्नधान्य गोरगरिबांना मोफत मिळावं, जे पैसे देऊ शकतील त्यांना तीन रुपये किलो गहू आणि दोन रुपये किलो तांदूळ मिळावा म्हणून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना काढली. त्या माध्यमातून ज्यांच्या नाव सांगा, मोदी साहेब नाव घ्या ना, मग आता तुम्हाला एवढंच मोदी साहेबांनी केलं म्हणजे तुम्हाला अन्नधान्य सुद्धा पुढचे पाच वर्ष मोफत मिळणार आहे. हे मोदी साहेबांनी केलं. पण तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे, त्याची नोंद करावी लागते, नाही तर कोणी येऊन घेऊन जाईल. म्हणून ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांचं राशन कार्ड काढून देण्याचं काम आम्ही परवा तेरा तारखेला करतोय. आता ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांनी हात वर करा. बऱ्याच लोकांकडे राशन कार्ड नाही. तुम्ही तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता मराठवाडा सांस्कृतिक राशन कार्ड देण्याचं नोंद करून घ्या. त्याचबरोबर प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, या माध्यमातून जे हातगाडीवाले आहेत, ज्यांचे घरचे मालक हातगाडीचं काम करतात, त्यांची नोंद अगर झाली महापालिकेमध्ये, नोंदीचं सर्टिफिकेट मिळालं तर त्याला दहा हजार रुपये मिळतात. ते दहा हजार परत केले त्याला वीस हजार मिळतात, वीस हजार परत केले त्याला पन्नास हजार मिळतात. एकंदरीत अत्यंत चांगली योजना आहे. म्हणून स्ट्रीट वेंडर म्हणजे हातगाडीवाले, म्हणजे भाजीपाला विक्रेते, फळं विक्रेते, माझे चर्मकार बंधू रस्त्यावर बसणारे, पेपर जो सकाळी पेपर विकणारा मुलगा जो असतो,
या या समाज पाहून घ्या ना, मागं वळून पाहून घ्या. महिलांसाठी जास्त बोलतो.
संमेलन तथा सुरक्षा संच व घरगुती भांड्याचे वाटप या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे गृह निर्माण मंत्री तथा ओबीसी मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टीचे शहराचे साहेबांच्या माध्यमातून सेवा झालेली आहे. दहा वर्षातला प्रत्येक क्षण ना क्षण या भारतवासियाचं कल्याण कसं होईल, भारताची प्रगती कशी होईल आणि गरीबातल्या गरीब माणसाला मदत कशी मिळेल नेहमीच विचार करतायत. आणि म्हणून गरीबाच्या कल्याणासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, सातत्यानं काम करत आहे. आजची ही योजना आहे, ही योजना आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते तथा Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये सर्व कामगारांना जे इथं उपस्थित आहेत, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालंय, त्यांना घरगुती भांड्याचे वाटप करण्यात येणार आहे. आता ही एक स्कीम नाहीये, बऱ्याच स्कीम आहेत. आणि मोदी साहेबांचं लक्ष आहे तुमच्याकडे की माझ्या देशातला गोरगरीब माणूस त्याला सर्व सोयी कशा मिळतील.
शेवटच्या घटकाला सरकारच्या माध्यमातून मदत मिळाली पाहिजे हा उद्देश ठेवून माननीय नरेंद्रजी मोदी साहेब काम करतायत. नरेंद्रजी मोदी साहेबांनी प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येकाचं बँकेत खातं असावं जनधन अकाउंटच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्याला जो काही लाभ मिळेल तो डायरेक्ट आपल्या खात्यात जमा व्हावा याच्याकरता चाळीस कोटी जनतेचे अकाउंट उघडले. आज आपण बाजारातून कर्ज कधी घेतो?
घरातला एखादा माणूस आजारी पडला तर, म्हणून आयुष्यमान भारत कार्ड उपलब्ध करून दिलं, ज्याच्या माध्यमातून पाच लाखाचा आपल्याला विमा मिळतो. उज्ज्वला गॅस योजना असेल, लेक माझी लाडकी योजना असेल, अशा अनेक योजना मोदीजींनी मागच्या दहा वर्षात प्रत्येक घटकाच्या माणसाला उपयोगी पडला पाहिजे म्हणून केले. आज बांधकाम कामगार आहेत, वेगळे वेगळे कामगार आहेत. या अगोदर राज्य शासनाने एक ट्रंक किट दिला होता, त्या माध्यमातून आपण कामावर गेलो तर आपल्याला सेफ्टी असावी म्हणून त्या किटमध्ये त्या टिफिन कॅरियर होता, चटई होती, सेफ्टी रोप होता, शूज होते, ग्लोव्ह होते, सगळं होतं. का होतं? आपण कामावर गेल्यावर आपण सुरक्षित राहावं, आपल्या घरच्या मंडळीला आपली काळजी असते जोपर्यंत आपण घरी येत नाही तोपर्यंत. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी असतील किंवा राज्याचे तत्कालीन त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा आत्ताचे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांनी आपल्या सगळ्या या माता भगिनींना घरात स्वच्छ पाणी ठेवण्याकरता पिंप, धान्य ठेवण्याकरता डबे, कुकर, भांडी, मग सगळं. माझा कामगार, या देशातला प्रत्येक माणूस हा स्वतःला कुठेही कमी समजला नाही पाहिजे, म्हणून प्रत्येकाला आज इकडे एक नरेंद्रजी मोदी साहेब काम करतायत. नरेंद्रजी मोदी साहेबांनी प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येकाचं बँकेत खातं असावं जनधन अकाउंटच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्याला जो काही लाभ मिळेल तो डायरेक्ट आपल्या खात्यात जमा व्हावा, याच्याकरता चाळीस कोटी जनतेच्या अकाउंटवर. आज आपण बाजारातून कर्ज कधी घेतो? घरातला एखादा माणूस आजारी पडला तर, म्हणून आयुष्यमान भारत कार्ड उपलब्ध करून दिलं, त्याच्या माध्यमातून पाच लाखाचा आपल्याला विमा मिळतो. उज्ज्वला गॅस योजना असेल, लेक माझी लाडकी योजना असेल, अशा अनेक योजना मोदीजींनी मागच्या दहा वर्षात प्रत्येक घटकाच्या माणसाला उपयोगी पडला पाहिजे म्हणून. आज बांधकाम कामगार आहेत, वेगळे वेगळे कामगार आहेत. या अगोदर राज्य शासनाने एक ट्रंक किट दिला होता, त्या माध्यमातून आपण कामावर गेलो तर आपल्याला सेफ्टी असावी म्हणून त्या किटमध्ये त्या टिफिन कॅरियर होता, चटई होती, सेफ्टी रोप होता, शूज होते, ग्लोव्ह होते, सगळं होतं. का होतं? आपण कामावर गेल्यावर आपण सुरक्षित राहावं, आपल्या घरच्या मंडळीला आपली काळजी असते जोपर्यंत आपण घरी येत नाही तोपर्यंत. म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी असतील किंवा राज्याचे तत्कालीन त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा आत्ताचे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांनी आपल्या सगळ्या या माता भगिनींना घरात स्वच्छ पाणी ठेवण्याकरता पिंप, धान्य ठेवण्याकरता डबे, कुकर, भांडी, मग सगळं. माझा कामगार, या देशातला प्रत्येक माणूस हा स्वतःला कुठेही कमी समजला नाही पाहिजे, म्हणून प्रत्येकाला आज इकडे एक किट दिली जाणार आहे घरगुती सामानाची. अगोदर आपण कामावर गेला तर आपल्या सेफ्टीसाठी होती, ही आपल्या घरामध्ये आपल्याला उपयोगी पडणारी अशी किट आज या ठिकाणी दिली जाणार आहे. मी खरोखर शिरीष बोराडकर आणि हाफिज शेखचे खूप खूप आभार मानतो, कारण की यांनी हा पुढाकार घेतला. एवढं मोठं रजिस्ट्रेशन करणं हे सोपं नाहीये. आम्ही पण ट्रंकच्या वेळेस केलं होतं, त्यावेळेस जवळजवळ अठराशे लोकांचं केलं होतं, टप्प्या टप्प्यात टप्प्यात. आजही या याच्यामध्ये पण आम्ही बरेच वार्डात केलेले आहेत, तीस तीस चाळीस चाळीस सहज झालेले आहेत. आमचे पण आठशे रजिस्ट्रेशन झालेले आहेत, ते पण आम्ही लवकर वाटप करणार आहोत. पण आज मी खरोखर ऑफिसचं कौतुक करतो की रोज पाठपुरावा करून बोराळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर कराड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जालिंदर भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण एवढी मोठ्या संख्येने आज इकडे सगळे उपस्थित आहोत. मी सर्व माझ्या कामगार बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो. एक लक्षात ठेवा, या राज्याचं ट्रिपल इंजिनचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये माननीय मोदीजींचं सरकार आहे. आपल्याला काय करायचं आहे? मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. मोदीजींच्या पाठीमागे खंबीर राहून अब की बार, अब की बार, अब की बार चारशे पार. जरा जोरात घोषणा द्या. अब की बार, अब की बार, बोलो बोलो बोलो, भारत माता की वंदे. नरेंद्र मोदी साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.